क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
रामपूरमधून देवखिडकी भागात जाणारा रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून मंजूर झाला होता. या रस्त्यासाठी जवळपास सहा कोटींचा निधी मंजूर आहे. मात्र असं असताना पावसाळा तोंडावर आलाय आणि ठेकेदाराकडून तीव्र उतारामध्ये केवळ खडी टाकण्यात आली आहे. मागच्या दोन दिवसात पाऊस पडल्यामुळे या मार्गावर कमीत कमी तीस जणांचा घसरून अपघात झालाय. यामुळे तिथले स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले. वारंवार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना बोलावून देखील त्या ठिकाणी ते न आल्यामुळे आज सोमवारी संतप्त ग्रामस्थांनी गुहागर विजापूर मार्ग रामपूर येथे जवळपास तासभर रोखून धरला. यावेळी पोलीस मोठ्या संख्येनं रामपूर येथे दाखल झाले होते. कालांतरानं अभियंता त्या ठिकाणी पोहोचल्याने स्थानिकांनी त्या अभियंत्याला जवळपास सात किलोमीटर पायी चालत नेलं आणि रस्त्याची परिस्थिती दाखवली. पाहणी केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना रस्ता लवकरात लवकर वाहतुकीस योग्य करून देतो असं लेखी पत्र ग्रामस्थांना दिलंय. या आंदोलनाचं नेतृत्व भाजपाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्या पत्नी विनिता नातू यांनी केलं. सोबत भाजपच्या महिला प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्या नीलम गोंधळी देखील उपस्थित होत्या. तर येथील उपस्थित ग्रामस्थांची संख्या सुद्धा खूप मोठी होती. Prahaar digital news bureau, Guhagar.